काय सांगाल?
आज खरं तर आम आदमी पार्टी दहा ते बारा वर्षापासून बीड शहराचे प्रश्न उचलत आहे. विविध प्रश्नावरती विविध आंदोलन करून आपण सर्व त्या गोष्टीला अवगत आहोत. पाठीमागील जो आम आदमी पार्टीने पंजाब असेल, दिल्ली असेल, ज्या प- पद्धतीनं आम आदमी पार्टीने माननीय अरविंद केजरीवाल, आम आदमी पार्टीचे सर्वसर्वा व दिल्लीचे माजी मुख्यमंत्री मनीष सिसोदिया उपमुख्यमंत्री दिल्लीचे, शिक्षणाची जी नीती आहे, अरविंद केजरीवालांचे जे स्वप्न आहे ते स्वप्न आम्ही बीडमध्ये बीडच्या नगरपालिकेमध्ये साकार करणार आहोत. मग ते शिक्षण असेल, आरोग्य असेल, रस्ते असतील, नाले असतील, तर हे सार्वजनिक प्रश्न आहेत. परंतु शिक्षण आणि आरोग्याची ज्या पद्धतीनं या बीड शहराची परिस्थिती बिकट झालेली आहे त्या गोष्टीवरती आमचे नगराध्यक्ष काम करतील. आम्ही नगराध्यक्ष असतील, आमचे सर्व मेंबर असतील, ह्या सर्वांना या गोष्टी सगळ्या अवगत आहेत की आम्हाला शहरामध्ये काय काम करायचंय. मला वाटत नाही की आमचा जो पॅनल आहे, आमच्या पॅनलमध्ये ॲडव्होकेट आहेत, आमच्या पॅनलमध्ये डॉक्टर्स आहेत, आमच्या पॅनलमध्ये उच्च शिक्षित तरुण आहेत, योग्य आहेत, असा पॅनल दुसरीकडे असेल असं आम्हाला नाही वाटत. आणि विशेषतः हा पॅनल ज्या पद्धतीनं लगान टीम होते, लगान पिक्चर आहे, त्या पद्धतीनं आम्ही ही सगळी रस्त्यावरली माणसं, ही रस्त्यावरली माणसं ह्या काळ्या इंग्रजांच्या विरोधामध्ये आज सत्तेवर बसलेली आहेत. घर वर्षानुवर्ष घराणेशाहीच्या पद्धतीनं या सत्ता करतायत या बीड शहरावरती. आणि आजच तीच लोक मफलर घालून किंवा एक मास्क घालून या रस्त्यावर फिरतायत पाठीमागील पस्तीस वर्षापासून, आणि तेच आपल्याला विकासाची दिशा दाखवतायत. या लोकांना सत्तेपासून दूर करण्यासाठी आम्ही जनतेसमोर एक पर्याय ठेवलेला आहे आणि हा पर्याय नक्कीच सक्सेस राहील आणि येणारा काळ नागरिकांना सुखद असेल आणि येणार या आम आदमीला, आम आदमी पार्टीच्या पॅनलला बीडची जनता अत्यंत उत्साहाने निवडून देईल हे आम्हाला अपेक्षा.
साहेब, यामध्ये पाहायला गेलं तर गेल्या अनेक वर्षांपासून एक हाती सत्ता एका कुटुंबाच्याच घराण्याकडे होती. मात्र आतापर्यंत जे काय विकास आहे तो सगळ्यांसमोरच पाहायला मिळतोय. मात्र आम आदमी पार्टीकडून तुम्ही काय जनतेला आव्हान करणार आहात आणि काय नेमकं तुम्हाला समोर प्रतिस्पर्धी कोण असतील तुम्हाला?
आम्ही प्रतिस्पर्धी कोण आहेत हे पाहत नाही. खरं तर आम्ही जनतेचे प्रश्न काय आहेत ह्या गोष्टी घेऊन आम्ही चालतोय. बीड शहरामध्ये आज तुम्हाला जे रस्ते झालेले दिसत आहेत गल्ली बोळामध्ये, त्याला देखील कुणी श्रेय घ्या, कुणाला ज्या-, ज्याला श्रेय घ्यायचे तर घ्या, पण आम आदमी पार्टीनं बार्शी नाका असेल, तेलगाव नाका असेल, हरेक नाक्यावरती, हरेक रस्त्यावरती जाऊन दहा दहा पंधरा पंधरा दिवस आंदोलनं केली. या ठिकाणी भ्रष्ट अधिकारी असणारे जे सीओ होते नगरपालिकेचे, त्यांना हटवण्यासाठी पंधरा पंधरा दिवस ठिय्या मांडून बसलेलो. आणि असे प्रश्न घेऊन जर आम्ही लढतोय पाठीमागील दहा वर्षापासून, आणि आम्ही कधीही मत ह्या बीडच्या जनतेला मागितलेलं नाही, फक्त काम करण्याच्या पद्धतीने केलेलं आहे.
पण हे बीडचे जे अं, घराणेशाहीवाले आहेत ते आपल्याला लाईट खांब्यावरला लाईटचा लाईट बल्ब आणि रस्ते घरासमोरचा खड्डा याच्या व्यतिरिक्त पुढे जाण्याचं स्वप्न दाखवत नाहीत, म्हणून ते आपल्याला जाग्यावरती खड्डा ठेवण्याचं काम करतायत. आम्ही तो खड्डा तर बुजणारच, परंतु त्याच्या त्या खड्ड्याच्या पुढलं दुनिया जे बीड शहरामध्ये विकास पाहिजे तो दाखवणार आणि ते आमचं स्वप्न आहे. म- म- हरेक वार्ड वाईज शाळा असेल, हरेक वार्ड वाईज एक आ- आ- जसं आम आदमी पार्टीने अं, मोहल्ला क्लिनिक दिल्लीमध्ये मॉडेल केलं तसं मॉडेल आम्ही बीड शहरामध्ये करू. नळपट्टी माफ, घरपट्टी हाफ हा आमचा नारा आहे. घरापर्यंत नगरपालिकेच्या सेवा भेटतील. घ- एक कंप्लेंट नंबर असेल आणि जो ज्येष्ठ नागरिक असेल त्याला घर पोहोच नगरपालिकेची अं, सेवा भेटेल. भ्रष्ट करप्शन करप्शन त्या नगरपालिकेमधून काढलं जाईल, ही आम आदमी पार्टीची भूमिका असेल.